शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे.एस.एस. रायगडचा देशप्रेमी राष्ट्ररक्षक व जवानांसाठी ऋणानुबंध उपक्रम. डॉक्टर विजय कोकणे. आई डे केअर पेणच्या विशेष मुलांनी बनवल्या 21,000 राख्या. Jan Shikshan Sansthan Raigad Maharashtra व आई डे केअर विशेष मुलांसाठी निवासी व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, रामवाडी, पेण, रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने देशप्रेमी राष्ट्ररक्षक व देशासाठी कार्यरत असणारे भारतीय सैनिक, सामाजिक संस्था, देशाच्या संरक्षणासाठी 24 तास कार्यरत असणारे पोलीस, हॉस्पिटल्स यांना आजादी का अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत एक राखी देशासाठी एक ऋणानुबंध उपक्रम राबवण्यात आला आहे व त्याचे वाटप सदर उपक्रमांतर्गत देशप्रेमी बांधवांना करण्यात आले आहे. विशेष म्हणजे साधारण 21,000 राख्या Jan Shikshan Sansthan रायगडचे प्रशिक्षणार्थी आई डे केअरच्या विशेष मुलांनी बनवलेल्या असून त्या विविध स्टॉलच्या माध्यमातून सर्वत्र जिल्हाभरात विक्रीसाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे व संस्थापिका सौ स्वाती मोहिते यांच्या माध्यमातून देण्यात आली. सदर राख्या Jan Shikshan Sansthan रायगडचे अपंग, विशेष दिव्यांग व आदिवासी प्रशिक्षणार्थी, Jan Shikshan Sansthan रायगडचे प्रशिक्षणार्थी व उत्स्फूर्त कार्यकर्ते यांनी बनवलेल्या व संकलित केलेल्या आहेत. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे, मार्गदर्शक श्री नरेनभाई जाधव, आयडे केअर संस्थेच्या अध्यक्षा सौ प्रेमलता पाटील, उपाध्यक्षा डॉक्टर शिल्पा ठाकूर, संस्थापिका सौ स्वाती मोहिते, युनिट इन्चार्ज सौ विद्या खराडे, सल्लागार वंदना शशिकांत पवार, प्रशिक्षिका जोशना वारगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे.एस.एस. रायगडच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य 20 वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. सदर ऋणानुबंध उपक्रमातून प्रशिक्षणार्थींना रोजगार निर्मिती, आत्मविश्वास वृद्धी, त्याचबरोबर महाराष्ट्र रक्षक देशप्रेमी योद्ध्यांचे आभार व ऋणानुबंध जोपासण्याचा प्रयत्न तसेच सीमेवरील जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे कार्य Jan Shikshan Sansthan Raigad करत आहे. सदर योद्ध्यांचे आभार व ऋणानुबंध कार्य रक्षाबंधन दिनापर्यंत सुरू राहणार आहे. राखी खरेदीसाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे: 8080513331. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पेण.